उन्हाळ्यामध्ये घरामध्ये छोटीशी पार्टी असेल किंवा कोणी पाहुणे येणार असेल तर अशी मस्तानी तुम्ही बनवू शकता, खूप छान लागते. किंवा मग घरच्या मंडळींनासुद्धा काही थंडगार खायचं असेल तर तुम्ही ही मॅंगो मस्तानी बनवू शकता. यामध्ये फक्त पूर्वतयारी म्हणून मॅंगो आईस्क्रीम किंवा व्हॅनिला आईस्क्रीम बनवून ठेवायची. यानंतर मॅंगो मस्तानी बनवायला फक्त तीन ते चार मिनिट लागतात. नमस्कार, मी सोनाली, Veg Nonveg Tadka या चॅनलवरती आपलं मनपूर्वक स्वागत करते. तर आज मी तुम्हाला पुण्याची फेमस मॅंगो मस्तानी बनवून दाखवणार आहे. बनवायला खूप सोपी आहे. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. सुरुवातीला मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये अर्धा कप एवढं मँगोचा म्हणजेच आंब्याचा गर घेतलेला आहे. यामध्येच आपल्याला गरम करून थंड करून घेतलेलं एक कप भर दूध घालायचं आहे. यानंतर यामध्ये एक मोठा चमचा एवढी साखर घालायची. तर आंबा खूप गोड आहे आणि यामध्ये आपण आईस्क्रीमसुद्धा घालणार आहे, त्यामुळे साखर कमीच घालायची. त्यानंतर एकदा हे मिक्सरवरती फिरवून घेतलं. त्यानंतर यामध्ये आता व्हॅनिला आईस्क्रीम घालायची. तर ही दुकानातलीच व्हॅनिला आईस्क्रीम मी आणलेली आहे, तुम्ही घरीसुद्धा बनवू शकता. तर दोन स्कूप एवढी व्हॅनिला आईस्क्रीम यामध्ये घातलेली आहे आणि मिक्सरवरती चांगलं असं फिरवून घेतलं आहे. आता मँगो मस्तानी आपल्याला ग्लासामध्ये कशी द्यायची ते पाहूयात. तर त्याकरता ग्लासाला कडेने असं रोज सिरप लावून घ्यायचं, म्हणजे ते दिसायलाही छान दिसतं. सुरुवातीला खाली ग्लासामध्ये आपल्याला मँगोचा गर घालायचा, अर्धा अर्धा चमचा किंवा मग एक एक चमचा तुमच्या आवडीप्रमाणे. त्यानंतर यामध्ये कट केलेले बदाम घालायचे, आवडीप्रमाणे त्रुटी फ्रुटी घालायची. यानंतर आता मिक्सरमध्ये आपण जो मिल्कशेक बनवला होता तो घालून घ्यायचा. या मँगो मस्तानीमध्ये मी व्हॅनिला आईस्क्रीम वापरलेले आहे, तुम्ही याऐवजी मँगो आईस्क्रीमसुद्धा वापरू शकता. यानंतर यावरती आपल्याला एक एक स्कूप व्हॅनिला आईस्क्रीम घालायची आहे. ही मस्तानी एकदा तुम्ही खाल्ली तर अगदी रोजच बनवून खाणे एवढी छान लागते, त्यामुळे नक्की बनवा. वरून आता पुन्हा एकदा आंब्याचा कट केलेला गर घालायचा, थोडेसे बदाम कट केलेले घालायचे आणि त्रुटी फ्रुटी घालायची. मस्त अशी आपली मँगो मस्तानी तयार झाली आहे. जेवढी दिसायला छान आहे तेवढीच चवीला खूप छान लागते. नक्की बनवून पहा. याआधी मी मलाई आणि मँगो आईस्क्रीम दोन्ही रेसिपी शेअर केलेल्या आहेत. तुम्हाला जर त्या पाहायच्या असतील तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. परत भेटूयात असेच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.